सत्य स्वीकारायला मन खंबीर आणि मनात खूप मोठा धीर असावा लागतो, कारण सत्य स्वीकारता आलं नाही तर मन सैरभैर होतं आणि आपल्याच वागण्याशी आपल्याच मनाचं वैर होतं. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीनं ठरवलेला शेवट आणि नियतीनं मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. माणसांच्या दुःखाची नोंद कोणीच घेत नाही, पण माणसांच्या चुकांची नोंद मात्र ज्याचा संबंध नाही ते सुद्धा घेतात. आयुष्य निघून जातं हे शोधण्यात की शोधायचं काय आहे. शेवटी शोध थांबतो तो या निष्कर्षावर की मिळालं ते तरी कुठं सोबत नेता येणार आहे. माणसाकडं कपडे स्वच्छ असो किंवा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे, कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि माझी सर्वांना गरज आहे हा भ्रम बऱ्याच जणांना गाडून टाकतो. सुखदुःखात नेहमी सोबत राहता यायला हवं. तो पुढं उभा असला की त्याची रुक्मिणी होता यायला हवं. शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रूतून येण्याची गरज भासली नसती. मोठा आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका, कारण उद्या जेव्हा मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. परिस्थिती जरी आडवी आली तरी तिला कडवी झुंज देणाऱ्यांचं भरभरून कौतुक होतं आणि त्यांनाच यश मिळतं. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतो डोक्यातून. सल्ला सत्य असतो तरी आपण कधीही गांभीर्यानं ऐकत नाही आणि स्तुती धोका असली तरी आपण पूर्ण मन लावून ऐकतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूसोबत अजून एक ऋतू मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्याला आणि आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवतो. विश्वास किती छोटा शब्द आहे ना? वाचताना सेकंद लावतो, विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लावतो.
समोरचं पात्र किती पात्रतेचं आहे हे बघूनच आपलेपणा उधळा. कोणत्याही नात्याची गरज ही एकट्याला असून चालत नाही, ती दोघांना पण असावी लागते. कारण भाळणं संपल्यावर उरतं ते फक्त सांभाळणं. ज्याला सांभाळणं जमलं त्यालाच जीवन जगणं कळलं. सुख मिळालं तर उपभोगायचं, मिरवायचं नाही. दुःख झालं तर पचवायचं, गिरवायचं नाही. आयुष्यात किती पावसाळे पाहिले हे महत्त्वाचं नसतं, तर त्या पावसाळ्यात तुम्ही किती चिखल तुडवला आणि त्यातून कशी वाट काढली हे अनुभव खऱ्या अर्थानं जीवन संपन्न करतात.